आम्ही ऐकलं, म्हणजे जसं मी सांगितलं की आमदार सत्यजित तांबेंनी म्हटलं की कुणीही एक तासामध्ये राहुल गांधींची भेट घेऊन दाखवावी, कितीही मोठा नेता असला तर. माझा प्रश्न असा आहे, आता तुम्ही काँग्रेस बीजेपी दोन्ही बघितले, एक तासामध्ये तुम्ही नरेंद्र मोदींची भेट घेऊन दाखवू शकता?
नाही नाही, तसं नाही आहे, पण मी सांगतो त्या पहिलेचे जे काँग्रेसचे नेते होते, त्याच्यामध्ये सोनिया गांधी असतील किंवा त्याच्या पहिलेचे लोक असतील, हे ज्या प्रमाणामध्ये नेत्यांना कार्यकर्त्यांना ॲक्सेसिबल होते त्या तुलनेमध्ये राहुल गांधी बिलकुलच ॲक्सेसिबल नाही.
माझा त्यालाच जोडून एक प्रश्न होता की एक तासामध्ये तुम्ही नरेंद्र मोदींची भेट घेऊन दाखवू शकता का?
कसं आहे, बीजेपीमध्ये खालपर म्हणजे जे वेगवेगळ्या स्तरावरचे नेते आहे ते त्यानिमित्ताने ह्या सर्व संदर्भामध्ये न्यायाची भूमिका कार्यकर्त्यांची नेत्यांची घेण्यासाठी सक्षम आहे.
माझा प्रश्न जो होता तो असा आहे की नरेंद्र मोदींना तुम्ही लोकसभेच्या, तुम्ही विधानसभेच्या, तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी घेऊन येत असतात आणि ज्या वेळेस त्यांच्यासोबत ॲक्सेस मिळवायचा असतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्या खालचे प्रवक्ते फडणवीस किंवा जे जे मुख्यमंत्री यांचे नाव घेतात. म्हणजे इन शॉर्टमध्ये जी प्रोसेस काँग्रेसमध्ये फॉलो करावी लागते तीच प्रोसेस तुम्हाला बीजेपीतही करावी लागतेच ना?